आता आपण ही भाजी सर्व करून घेऊया. अशी मस्त झाली आहे आपली बॉईल केलेल्या अंड्याची भाजी. तुम्ही हे भाजी पोळीबरोबर, भाकरीसोबत, ब्रेड, पाव कशासोबतही खाऊ शकता. खूप छान लागते आणि करायलासुद्धा फार सोपे आहे हे. लहान मुलांना तरी खूप अशा प्रकारे केलेली बॉईल केलेल्या अंड्याची भाजी खूप आवडते. अशी मस्त झालेली आहे. तुम्ही सकाळच्या जेवणासोबत किंवा संध्याकाळच्या जेवणासोबत सुद्धा अशा प्रकारे नक्की बनवून खा, खूप छान लागते. अशी मस्त झालेली आहे. अशी आपली चमचमीत बॉईल केलेल्या अंड्याची भाजी तयार झालेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत उकडलेल्या अंड्याची एक वेगळी रेसिपी. तर इथं मी सहा उकडलेले अंडे घेतलेले आहेत. आता सुरुवातीला हे कापून घ्यायचे आहेत आपल्याला अंडे. यामधला पिवळा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. हा पिवळा भाग आपल्याला नंतर वापरायचा आहे. आता आपल्याला हे असे पातळ काप करून घ्यायचे आहे त्याचे. अशा प्रकारे तुम्ही उभे आडवे कसे करून घेऊ शकता. अशा प्रकारे असे दोन भाग करून सुद्धा अशा प्रकारे तुम्ही कट करून घेऊ शकता. अशा प्रकारे सगळे अंडे आपल्याला अशा प्रकारेच कापून घ्यायचे आहेत. प्रकारे मी अंडे कापून घेतलेले आहेत सगळे. पिवळा भाग मी साईडला काढलेला आहे, हे आपल्याला नंतर वापरायचं आहे. आता कापून घेतलेले अंडे आपल्याला साईडला ठेवायचे आहेत. याला एक वाटण बनवून घ्यायचं आहे आपल्याला. वाटण बनवण्यासाठी मी इथे एक मोठं टोमॅटो असं जाडसर भागात कापून घेतलेला आहे. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. चार ते पाच काजू घेतलेले आहेत. काजू घातल्यामुळे आपल्या अंड्याच्या भाजीची चव खूप छान लागते. काजू घालणं ऑप्शनल आहे. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे एका मिक्सरच्या भांड्यात घालून आपल्याला याचं एक वाटण बनवायचं आहे, पाणी न घालताच. प्रकारे मी वाटण बनवून घेतलेलं आहे. पाणी न घालताच हे वाटण बनवून घेतलेलं आहे आपण. आता हे वाटणसुद्धा आपल्याला साईडला ठेवायचं आहे. इथे एक आपल्याला मसाल्याची पेस्ट बनवायची आहे. सुके मसाले घ्यायचे आहेत यामध्ये आणि आपल्याला पेस्ट बनवायची आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला कश्मीरी लाल तिखट एक चमचा. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. कश्मीरी तिखट दिसायला लाल दिसते पण तिखट कमी राहतं. इथं अर्धा चमचा भाजलेले जिऱ्याची पूड, अर्धा चमचा हळद, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि एक चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे. आता यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घालून याची एक पेस्ट बनवायची आपल्याला. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आपल्याला मसाला. अशी मस्त पेस्ट झालेली आहे. आता आपल्याला पेस्टसुद्धा साईडला ठेवायची आहे. ते एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला एक चमचा तेल घालायचं आहे. तेल आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालायचे आहेत आपल्याला एक कापून घेतलेले अंडे घालायचे आहेत. अंडेसुद्धा आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करायचे आहेत दोन ते तीन मिनिट. आता यामध्ये घालायचं आपल्याला थोडीशी लाल मिरची पावडर, थोडी हळद घालायची आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे यामध्ये. आता हे दोन ते तीन मिनिट आपल्याला बॉईल केलेले अंडे फ्राय करून घ्यायचे आहेत. असं केल्यामुळे आपला अंडा मसाला खूप छान लागतो. भाजीमध्ये हे अंडे खूप छान लागतात असं फ्राय करून घेतल्यामुळे. व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत आपल्याला. दोन ते तीन मिनिट मी हे फ्राय करून घेतलेले आहेत अंडे. आता आपण हे खाली काढून घेऊया. मी इथे एक दुसरी कढई ठेवलेली आहे. यामध्ये घालायचं आपल्याला दोन चमचे तेल. तेल तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. आता यामध्ये घालायचे आहेत आपल्याला अर्धा चमचा जिरे. जिरे आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. जिरे आपले व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. आता यामध्ये घालायचं आपल्याला कांदा. मी दोन मीडियम साईजचे कांदे कापून घेतलेले ते घातलेले आहेत. कांदा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. दोन मिनटं व्यवस्थित परतायचा आहे कांदा. कांदा मी व्यवस्थित दोन मिनटं परतून घेतलेला आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला जे आपण वाटण करून घेतलं होतं मिक्सरमधून ते वाटण घालायचं आपल्याला. आता हे वाटणसुद्धा आपल्याला दोन मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
मसाल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे, कारण आपण टोमॅटो, कोथिंबीर, लसूण, आलं कच्चंच घातलेलं आहे, त्यामुळे आपल्याला याचा कच्चेपणा जाईस्तोवर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे वाटण. आपला मसालासुद्धा व्यवस्थित परतून झालेला आहे, याला तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला आता जे आपण मसाल्याची पेस्ट करून घेतली होती ते घालायचे. आपण सगळे मसाले पाण्यामध्ये आपण भिजत ठेवलेले होते. आता हे मसालेसुद्धा आपल्याला दोन मिनटं परतून घ्यायचे आहेत खालच्या मसाल्याबरोबर. गॅस आपल्याला मिडियमच ठेवायचा, मिडियम गॅसवर व्यवस्थित आपल्याला मसाले परतून घ्यायचे आहेत. मसाले जर व्यवस्थित परतून झाले तर आपल्या भाजीची चवसुद्धा खूप छान लागते. मसालासुद्धा आपला व्यवस्थित परतून झालेला आहे. यामध्ये घालायचे आहेत आपल्याला दोन हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या. मिरच्या घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायच्या असेल तर घाला किंवा स्किप करू शकता. आता यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे. जे मिक्सरच्या भांड्यात आपला थोडासा मसाला राहिला होता त्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित हा मसाला शिजवून घ्यायचा आहे एक दोन मिनटं. यावर झाकण ठेवून मी दोन मिनटं हा मसाला शिजवून घेतलेला होता. मस्त आपला मसाला शिजलेला आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. त्यानंतर आपल्याला हे फ्राय करून घेतलेले अंडे घालायचे आहेत, एका कट करून घेतलेले. आता यामध्येच आपल्याला या अंड्यामधला पिवळा भागसुद्धा घालायचा आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा स्किप करू शकता, नाही घातलं तरी चालेल. आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. अप्रतिम लागते अशा प्रकारे केलेली अंड्याची भाजी. व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे सगळी भाजी. अशा प्रकारे केलेली अंड्याची भाजी खूप छान लागते आणि करायला सुद्धा फार सोपी आहे, अप्रतिम लागते. आता यावर झाकण ठेवून आपल्याला दोन ते तीन मिनिट ही भाजी शिजवून घ्यायची आहे. झाकण ठेवून मी दोन ते तीन मिनिट ही भाजी शिजवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता असा कलरसुद्धा मस्त आलेला आहे. अशी मस्त झालेली आहे आपली बॉईल केलेली अंड्याची भाजी, चवीला अप्रतिम लागते.